शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. बऱ्याच शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट आलेले आहेत की सर आम्हाला बुटक्या जातीपेक्षा बांधावरती लागवड करायची आहे, त्यामुळे इतर पिकाला तिची वसप होऊ नये ह्यासाठी त्यांना जो आजचा व्हिडिओ आपण बनवत आहोत हा डी टी जातीचा क्रॉसिंग म्हणजे जसं बाणवली आहे, बाणवलीनंतर टी डी निघाली, टी डीनंतर डी टी जात. ही जात जी आहे ती नारळ पाण्यासाठी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात. कारण नारळ शेती जर म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर होत असतो, त्याचबरोबर नारळ पाणी शहाळ्याचे नारळ म्हणतो, त्याचबरोबर खोबऱ्यासाठी अशी चालणारी ही जात. या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे रोप लावल्यापासून आपल्याला तीन वर्षात फळधारणा चालू होते आणि जमिनीपासून चार ते पाच फुटावरती नारळ लागायला सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला तिची इतर पिकाला वसप तयार होत नाही आणि शेतकरी बंधूंना बांधावरती लागवड केली तरी चालेल किंवा नारळ शेतीचा प्लॉट जो आपण झिगझॅग पद्धतीनं पंधरा बाय पंधरा त्याचबरोबर वीस बाय वीसवरती लागवड करत असतो आणि आपल्याला नारळ शेतीतून मध्ये आंतरपिकं घेता येतात आणि वार्षिक त्याचं आयुष्यमान जे आहे हे पन्नास वर्षे असल्यामुळे वार्षिक उत्पादन जे आहे ते साडेतीनशे ते साडेचारशे नारळ देणारी जात ही डी टी जात आहे. तर ह्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे आता जी रोपं शेतकरी बंधूंना आपण देत असतो ही पानं फाटायला चालू झालेली आहेत. पानं फाटणं म्हणजे काय हे नारळातील एक पहिलं लक्षण की नारळ फाट ज्यावेळी सुरुवातीचं रोप असतं दीड वर्षाचं, जसं वय वाढत जाईल तसं तिच्या पानामध्ये वयानुसार हा चेंजपणा येत असतो. त्याचा फायदा की हे जमिनीत लागले की रोप झपाट्यानं वाढतं. त्याचबरोबर याचा बुंदा बघू शकतो आपण, नारळ जे आपण खोड बघतोय, कारण हायब्रिड व्हरायटी असल्यामुळे फास्ट वाढत असल्यामुळे आपल्याला नारळ उत्पादनामध्ये जी नारळ पाण्यासाठी आणि खोबऱ्यासाठी चालणारी चालणारी संकरित जात आहे. रोपाची उंची सहा फूट येते. स्वतः बनवलेले रोपं आहेत, क्रॉस पॉलिनेशन आहे आणि खात्रीची रोपं आहेत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो. तर ही आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे. पाच वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. शेतकरी बंधूंना शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेमध्ये अनुदान घेता येतं. तर अशा प्रकारचे आपल्याला लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी त्याचबरोबर नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण ह्या चॅनलवरती आपल्याला भरपूर व्हिडिओ आहेत. त्याचबरोबर खात्रीशीर रोपाबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. नारळाची साईज पण मोठी आहे, बघू शकतो आपण. आणि मेन म्हणजे क्रॉस पॉलिनेशन असल्यामुळे फळधारणा ही जास्त प्रमाणात होत असते. बऱ्याच झाडांची अशी पानं फाटायला चालू झालेली आहे. त्याचं कारण म्हणजे हे रोप आता आम्ही रिबॅगिंगला वापरणार आहे. रिबॅगिंगला जर रोप हे वापरलं तर आपल्याला हेच रोप साठ किलोमध्ये ज्यावेळी एक वर्ष वाढवल्यानंतर त्याचं खोड पण मजबूत होतं आणि किंमत जी आहे ती आठशे पन्नास रुपये होत असते. त्यानंतर त्यातली रोपं शिल्लक राहिल्यानंतर आपण दीडशे किलोला ज्यावेळी वापरतो त्यावेळी तिची किंमत दोन हजार रुपये होत असते. रोप लावल्यापासून आपल्याला एक वर्षात फळधारणा चालू होते. आता नारळामध्ये ज्या जाती आहेत green dwarf, green Malaysian, Lotan, Chenangi, orange dwarf, yellow dwarf, D T ह्या सर्व बुटक्या जाती आहेत. त्यामुळे आपल्याला रोप जमिनीत लागलं की उत्पादन लवकर मिळतं. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन हे सर्व मिळणार आहे. नारळ शेत शेतीचं जे उत्पादनाचं गणित आहे, साधं गणित आहे. नारळ हा शारपट खारपट जमिनीत, दलदलयुक्त जमिनीत, कुठल्याही जमिनीत येतो. नारळाला फक्त ज्यावेळी फळधारणा चालू होते सुरुवातीला शंभर दीडशे फळं मिळतात. नंतर नंतर ॲव्हरेज जे आहे ते वार्षिक आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे. आता नारळ लागल्यापासून आपण आठ महिन्यामध्ये नारळ पाणी हे तयार होत असतं आणि अकरा महिन्यामध्ये आपल्याला खोबरं तयार होतं. म्हणजे टू इन वन दोन्हीसाठी वापरात येणाऱ्या जाती आहेत. आता नारळ शेतीमध्ये जे आपल्या उत्पादन चालू झालेले आहेत, अक्कलकोटमध्ये चुंगी गाव आहे, त्या गावामध्ये किनीवाडीमध्ये माळीसाहेब आहेत. जबरदस्त नारळाचं आता सरासरी झाडाला जे नारळ लागले आहेत त्यांच्या ते तीनशे साडेतीनशे चौथ्या वर्षीच नारळ दिसतात. त्याचबरोबर मोहोळमध्ये कुरुल कामतीमध्ये जाधव कंपनी असेल, तसेच नागस फाट्याजवळ निमज म्हणून गाव आहे तीन किलोमीटरवरती, तिथं पोलीस पाटील जे आहेत धनाजी पाटील, तिने पण नारळ शेतीची लागवड केलेली आहे. त्याचबरोबर जालना बाणमध्ये बाणाजी वाडे आहे, तिथं बाण पाटील म्हणून आहेत, साडेआठशे नारळ लावलेला आहे, नारळ उत्पादन चालू झालेलं आहे. तसेच नारळ ह्याच्यामध्ये म्हणजे आपल्याला जे रेफरन्स देत आहोत आपण, बाणाजी वाडे असेल, तसेच महेंद्र ठाकरे म्हणून आहेत कळवणमधले, तिथं पण आपल्याला आता नारळ चालू झालेले आहेत. भरपूर ठिकाणी अशी तिची आपल्याला उदाहरणं आहेत. शेतकरी बंधू, पहिलं वाक्य आपलं, शेतकरी जगला तर ह्या नर्सऱ्या चालणार. खात्रीशी रोप लावा, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन घ्या. रोपाची जी स्टेप आहे ही स्टेप जबरदस्त आहे. बघू शकतोय आपण जे रोप घेतोय याचं खोड जे आहे ते ठोसदार असल्यामुळं रोपामध्ये मर होणार नाही. नारळाची साईज मोठी आहे, खात्रीशी रोप आहे, सल्ला मार्गदर्शन सर्व मिळणार आहे. यासाठी शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडता व्हिडिओलाही लाईक करा. अशा प्रकारचे बुटक्या लोटरमध्ये आपल्याकडे जी रोपं मिळत असतात आता बघू शकतोय. आता आमचं रिबॅगिंगचे काम चालू असल्यामुळे ही रोपं मोठ्या बॅगला जात असतात. बुकिंगनंतर शेतकरी बंधूंनी लगेच रोपं मागवावीत, जेणेकरून त्यांना ही रोपं अशा प्रकारे चांगल्या प्रकारची रोपं मिळावीत ही आपली अपेक्षा असते. बघू शकतो आता हे रोप मी बेडमधून काढलेलं आहे.
उंची सहा फूट आहे आणि ह्याला जर नारळ म्हटलं तर तीनच वर्षात लागला पाहिजे, कारण रोपाची दीड वर्षापेक्षा उंची वाढत गेल्यामुळं अडीच वर्षापर्यंत रोप हे झालेलं आहे आणि तिची पानं जी फाटण्याचा प्रकार आहे बघू शकतोय अशा प्रकारचं. तर शेतकरी बंधू, ज्यांना शेती करायला वेळ नाही अशा शेतकरी बंधूंनी नारळ शेती जर लागवड केली तर हे फायद्याचं पीक आहे आणि भवितव्यात नारळ शेतीला दैनंदिन जीवनामध्ये आहारामध्ये जे महत्त्व असल्यामुळे नारळ शेतीमध्ये आपल्याला चांगलं उत्पादन मिळतं. आपले व्हिडिओ जे आहेत हे शेतकरी बंधू साध्या सरळ भाषेत असतात, सोप्या भाषेत असतात. आता नारळ शेती जर आपण झिगझॅग पद्धतीने बांधावरती लागवड करायचं किंवा प्लॉटमध्ये करायचं, बांधावरती केली तर पंधरा बाय पंधरा करा. त्याचबरोबर एखाद्या शेतकऱ्याकडे क्षेत्र कमी आहे, तिने वीस बाय वीसवरती लागवड करावी. अशा प्रकारचे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन मिळत असतं. खात्रीशीर रोपाबरोबरच अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. आज दिनांक तीन बारा दोन हजार चोवीसचा आपण व्हिडिओ पाहत आहोत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती न विसरता.